लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. लायन मेलविन जोन्स यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. अण्णासाहेब गळतगे ब्लड बँक येथे रिजन चेअरमन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. गडहिंग्लज येथील लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या वतीने लायन्स इंटरनॅशनलचे संस्थापक लायन मेलविन जोन्स यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात लायन मेलविन जोन्स यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित सदस्यांनी संस्थापकांच्या कार्याचा आदर व्यक्त करत सामाजिक सेवाभाव जोपासण्याचा निर्धार व्यक्त केला. या निमित्ताने अण्णासाहेब गळतगे ब्लड बँक येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. क्लबच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून समाजसेवेत योगदान दिले. या कार्यक्रमात region chairman Sunil Pattanshetti, doctor Subhash Patil, doctor Kiran Khorate, Lions Club of Gadhinglaj रॉयलचे अध्यक्ष रफिक पटेल, सचिव अलोक तेलवेकर, प्राध्यापक अमित कुलकर्णी, अभिजित नाईकवाडे, संतोष तेलंग, विक्रांत गुरव, श्रीनिवास वेर्णेकर, संजय मोहिते आणि बाबूराव रेडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी लायन्स क्लबच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमात रक्तदाते आणि ब्लड बँक कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी लायन संतोष तेलंग यांनी सर्वांना पेन भेट दिले. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या या सामाजिक उपक्रमाचे परिसरात कौतुक होत असून रक्तदानासारख्या सेवाभावी उपक्रमामुळे संस्थेची सामाजिक बांधिलकी अधोरेखित झाली आहे.